नमस्कार, मी अमृता आकाश. आरोग्यम धन संपदामध्ये आपलं स्वागत. आरोग्यम धन संपदामध्ये आज आपण विना ऑपरेशन स्लिप डिस्क सायटिकापासून मुक्तता याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत पुण्याचे प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ, स्पाइनालॉजी क्लिनिकचे संस्थापक तसंच संचालक डॉक्टर किरण शेटे. डॉक्टर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण डॉक्टरांची ओळख करून घेऊयात. स्पाइनालॉजी क्लिनिक पुणे हे विना ऑपरेशन मान, पाठ आणि सांधेदुखीच्या ट्रीटमेंट करिता प्रसिद्ध आहे. या क्लिनिकमध्ये आतापर्यंत 50,000पेक्षा जास्त रुग्णांनी विना ऑपरेशन आपली ट्रीटमेंट पूर्ण केली आहे. हे रुग्ण वेदनामुक्त जीवन देखील जगतायत आणि याच ट्रीटमेंटबद्दल आज आपण डॉक्टरांकडून माहिती घेणार आहोत. तर डॉक्टर, सगळ्यात आधी मला सांगा की स्पाइनालॉजी क्लिनिक हे विना ऑपरेशन उपचार करण्यासाठी तर प्रसिद्ध आहेच, आपल्या क्लिनिकमध्ये नेमके कुठल्या प्रकारचे रुग्ण येतात आणि त्यांच्यावर कशा पद्धतीनं मग उपचार होत असतात?
स्पाइनालॉजी क्लिनिकची स्थापना आम्ही जी केली ही जे काही रुग्ण वेदना घेऊन येतात त्यांना आपण ऑपरेशनशिवाय कसे बरे करू शकतो यासाठीच केली गेलेली आहे. तर या ठिकाणी मुख्यत्वे करून आम्ही पाठदुखी, मानदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी अशा प्रकारचे जे हाडांचे किंवा मसलची दुखणे आहेत यांच्यावर जास्त करून ट्रीटमेंट करतो. त्याचबरोबर बाकी शरीरातल्या वेदना असतील, जसं की काहींना डोकेदुखी असते, काहींना चेहऱ्यावरचं दुखणं असतं आणि त्याचबरोबर काही कॅन्सर पीडित रुग्ण आहेत ज्यांना क्रॉनिक किंवा खूप दिवसांच्या वेदना असतात, पूर्ण शरीरातल्या वेदना ह्या देखील आमच्याकडे ट्रीटमेंटसाठी या प्रकारचे देखील रुग्ण येत असतात. तर अशा प्रकारचे वेगवेगळे ट्रीटमेंट्स आम्ही करत असतो.
अगदीच. आणि अनेकदा डॉक्टर आपण बघतो की काही रुग्ण तुमच्याकडे असेही येत असतील की आम्हाला सायटिकाचा त्रास आहे, तर ही sciatica हा आजार नेमका काय आहे याबद्दल आम्हाला काय सांगाल?
निश्चित. आता sciatica या आजाराबद्दल सांगायचं झालं तर sciatica हा जो शब्द आहे हा सायाटिक नर्व म्हणजे सायाटिक नावाची जी शरीरातली सगळ्यात मोठी नस आहे त्यापासून आलेला हे आलेलं नाव आहे. सायाटिक नर्व ही शरीरात लंबर एरिया आपल्या कमरेच्या भागापासनं पूर्ण पायाच्या अंगठ्यापर्यंत जाते, ज्या ठिकाणी ती तिथे संवेदना घेऊन येत असते आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी ती ताकद घेऊन जात असते. या नसेला जर कुठेही थोडीफार इजा झाली किंवा दुखापत झाली तर जे दुखणं पायामध्ये जातं त्याला sciatica असं म्हणतात. तर त्यामुळे sciatica हा आजार बेसिकली या लंबर एरियापासून पायाच्या बोटांपर्यंत असणाऱ्या नसेला होतो. याचं सगळ्यात जास्त कॉमन जे कारण आहे, जे सगळ्यात युज्युअली दिसलं जातं ते म्हणजे slipdisc. अर्थात त्याची बाकी बरीच कारणं आहेत, परंतु slipdisc हे सगळ्यात जास्त कॉमनली दिसणारं कारण आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की slipdisc म्हणजे काय, तर दोन मणक्यांमध्ये, जसं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, या दोन मणक्यांमध्ये ही एक चकती असते. जसं शरीरामध्ये बरेचसे मणके असतात जे एकमेकांवर स्टॅक ऑफ कॉईन सारखे ठेवलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये चकत्या असतात ज्याला डिस्क म्हणतात. त्या चकतीचं काम असतं शॉक अब्झॉर्ब करणं. आपल्या दररोजच्या कामामध्ये आपण चालत असतो, बसतो, फिरतो, उड्या मारतो, त्यावेळेला त्या ठिकाणी जे शॉक्स येतात ते त्या मणक्यामध्ये ह्या चकतीमध्ये ॲब्सॉर्ब केले जातात आणि या ठिकाणी ॲब्सॉर्ब होण्यासाठी त्या चकतीमध्ये आकुंचन पावणे आणि प्रसरण पावणे ही घटना घडत असते आणि त्याचं जे घडण्याचं जे क्रिया आहे ही त्यामध्ये असणाऱ्या पाण्याच्या कॉन्टेंटवर, पाण्याची जी मात्रा आहे त्याच्यावर डिपेंडंट असतं. जर त्या पाण्याची मात्रा हळूहळू कमी व्हायला लागली काही कारणानं, जसं आजकालची जी आपली बैठी जीवनशैली आहे, त्याचप्रमाणे मोबाईलचा वापर आहे, कामाच्या पद्धती आहेत, ह्या सगळ्यांमुळे त्याच्यामधलं जे वॉटर कॉन्टेंट हे हळूहळू कमी व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे त्याची जी शॉक अब्झॉर्ब करण्याची जी क्षमता आहे ती कमी होते. आणि काही कारणानं एखाद्या वेळी जड वजन उचललं असेल किंवा कंटिन्युअसली कॉम्प्युटरवर आपण बसून राहिलेलो आहोत किंवा बैठं काम चालू आहे, त्यावेळेला ती चकती आपल्या जागेवरनं बाहेर येऊ शकते. ज्यावेळेला ती चकती बाहेर येते त्यावेळेला तिथे असणाऱ्या नसेवरती दबाव द्यायला लागते. ही जी नस आहे ही कमरेतून पायामध्ये जात असते, ज्याला मगाशी मी सायाटिक नर्वचं रूट सांगितलं. त्यावेळेला प्रेशर आलं की खाली पायामध्ये दुखणं चालू होतं. तर अशा प्रकारे याला सायाटिकाचं, जसं तुम्ही या एका ॲनिमेशनमध्ये सुद्धा बघाल की या ठिकाणी ही चकती बाहेर यायला लागली आहे आणि हा मध्ये आहे हा मेरुदंड आहे आणि त्याच्या बाजूला जी दिसते ती ही नर्व आहे. त्या नर्ववर प्रेशर आलं की खाली पायामध्ये दुखणं जायला लागतं. तर अशा प्रकारे हा सायाटिकाचा आजार आहे, ज्या ठिकाणी सगळ्यात कॉमनली स्लिप डिस्कमुळे हा आजार होतो.
जसं तुम्ही सांगितलं की sciatica हा आजार नेमका का होतो आणि हे तर तुम्ही समजावून सांगितलं, मात्र ज्या रुग्णांना हा त्रास ऑलरेडी आहे किंवा सुरुवात झाली आहे त्याचं निदान मग अशा रुग्णांनी कसं करावं?
सो सायाटिकाचा जो आजार आहे हा युज्युअली जे पेशंट्स येतात त्यांच्यामध्ये तीव्र कंबरदुखीने ते चालू होतं. कधी कधी ॲक्यूट असतं, कधी कधी काहीतरी वाकलात आणि तुम्ही काहीतरी उचलायला गेलात की अचानक ती चकती बाहेर जर आली तर तीव्र वेदना होतात आणि त्या वेदना पूर्णपणे पायामध्ये जातात आणि त्यामुळे दुखणं चालू होतं. तर याला तीव्र कंबरदुखी. त्याचप्रमाणे जर नस दबली गेलेली असेल सायाटिक, त्याच्यामुळे पायामध्ये दुखणं चालू होतं, मुंग्या येतात, बधीरपणा येऊ शकतो, जडपणा येऊ शकतो, पायातली ताकद कमी व्हायला लागते. त्याचबरोबर स्नायूंची कमजोरी होणे आणि चालताना देखील तुम्हाला अडखळत चालायला येणं हे लक्षणं दिसू शकतात. आणि काही रुग्णांमध्ये जर त्याला आपण इग्नोर करत गेलो किंवा जास्त प्रमाणाचं जर त्या ठिकाणी प्रेशर यायला लागत असेल तर लघवी अथवा टॉयलेटचा कंट्रोल देखील त्या ठिकाणी जाऊ शकतो. तर अशा रुग्णांमध्ये जेव्हा ते आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांची कंप्लीट हिस्ट्री किंवा संपूर्ण मूल्यांकन केलं जातं, डिटेल्ड क्लिनिकल एक्झामिनेशन केली जाते.
त्याचबरोबर गरज लागल्या तर काही तपासण्या केल्या जातात. याच्यामध्ये एक्सरे, MRI किंवा बाकी काही तपासण्या आहेत. पण ह्या सगळ्यांमध्ये MRI ही जी तपासणी आहे ही slipdisc डायग्नोज करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तपासणी आहे, ज्याच्यामध्ये slipdisc ही चांगल्या पद्धतीनं डायग्नोस होते. कुठल्या लेवलला आहे, किती जोराचं कॉम्प्रेशन आहे, कुठली नस दबली गेली आहे, हे सगळं त्याच्यामध्ये बारकाईने पाहता येतं. तर अशा प्रकारे स्लिप डिस्कच्या रुग्णाचं डायग्नोसिस केलं जातं.
अगदीच जसं तुम्ही सांगितलं की रुग्ण आपल्याकडे आल्यानंतर निदान कसं केलं जातं, मात्र sciatica आणि स्लिप डिस्कसाठी आपल्या क्लिनिकमध्ये जे रुग्ण येतात त्यावर विना ऑपरेशन देखील उपचार होतात, हे रुग्ण या आजारातून मुक्त होतात, हे नेमकं आपण कसं साध्य करतो?
अगदी छान प्रश्न आहे. आता या सायाटिकाच्या आजारामध्ये दोन प्रकारे पेशंट्स युज्वली येतात. एक तर ॲक्यूट म्हणजे खूप अति दुखणं असणारे रुग्ण, ज्यांना अगदी कधी कधी स्ट्रेचरवर आणावं लागतं किंवा धरून आणायला लागतं. आणि काही रुग्ण असतात हे क्रॉनिक sciatica असतात, म्हणजे काही दिवसांपासून त्यांना दुखत असतं, थोडंफार कमी जास्त होत असतं, परंतु दुखणं चालू असतं. जे ॲक्यूट किंवा खूप जोराचं दुखणं घेऊन जे रुग्ण आलेले असतात त्यांना पहिले त्यांचं दुखणं कमी करणं हे फार महत्त्वाचं असतं. मग त्या ठिकाणी त्याच्यासाठी काही गोळ्या देणं, त्याला काही फिजिओथेरपीच्या मोडॅलिटीज देणं, अशा प्रकारची ट्रीटमेंट केली जाते. एकदा दुखणं कमी झालं की त्याचं अनालिसिस करून आयदर त्याला एक्झरसाइज मॉडेल्स दिल्या जातात, ज्यानं त्याचं दुखणं कायमचं निघून जातं. बहुतेक जे रुग्ण आहेत हे चांगल्या प्रकारचे व्यायाम करूनच खरं तर बरे होत असतात, परंतु काही रुग्ण आहेत यांना मात्र आम्हाला मल्टीडिसिप्लिनरी ट्रीटमेंट किंवा integrative मेडिसिनचा आधार घ्यावा लागतो, ज्या ठिकाणी आमच्याकडे integrative मेडिसिनची टीम आहे, ज्याच्यामध्ये ॲलोपॅथ डॉक्टर्स आहेत, ज्याच्यामध्ये spineinjection प्रोसिजर्स केल्या जातात, त्याचबरोबर काही गोळ्या औषधं दिली जातात. आमच्याकडे फिजिओथेरपिस्ट आहेत, फिजिओथेरपी मशीन्स ज्याच्यामध्ये काही मोडॅलिटीज वापरल्या जातात, मॅन्युअल थेरपी केली जाते, ज्याच्यामध्ये मोबिलायझेशन्स करून मणक्याची जी रचना आहे ती ठीक केली जाते, पोश्चरल थेरपी केली जाते, कारण बऱ्याच वेळेला चुकीच्या बसण्याच्या, झोपण्याच्या, चालण्याच्या, डेली ॲक्टिव्हिटीजच्या पद्धतींमुळे हे चकती सरकलेली असते, ते पण आम्ही इम्प्रूव्ह करतो. डाएटचे काही गायडन्स दिले जातात. काही ठिकाणी थोडंसं स्ट्रेस कॉम्पोनंटसुद्धा असतो, त्या ठिकाणी काही सायकॅट्रिक गरज लागली तर काउन्सिलिंगची ट्रीटमेंट केली जाते. त्याचबरोबर आम्ही ट्रॅडिशनल सायन्सेस जे आहेत, ज्याच्यामध्ये योगा, आयुर्वेदा ह्या सगळ्यांचा देखील आमच्या ठिकाणी वापर केला जातो आणि ते पेशंट टू पेशंटनुसार ठरवलं जातं की कुठल्या रुग्णाला कशा प्रकारची ट्रीटमेंट याच्यामध्ये द्यायला पाहिजे. अशाच एक आमच्याकडे रिसेंटली 90 वर्षाच्या आजी आल्या होत्या आणि त्यांना आम्ही ट्रीट केलं. आपण त्यांचा एक अभिप्राय आहे तो थोडक्यात बघूया.
माझा अचानक बॅकबोन सुरू झाला. त्यानंतर इथे आल्यावरती डॉक्टरांचा तर खूप मोठा आधार असा वाटला की ट्रीटमेंट बाबतीत ते अगदी खूप चांगलं ट्रीट करतात सगळ्यांना. शिवाय इथला स्टाफ, फिजिओथेरपिस्ट, डॉक्टर आणि बाकीचे सगळे हेल्पफुल होते. इथे आल्यावरती खूप बरं वाटलं. डॉक्टरनी काय काय जे सुचवलं, इंजेक्शन, औषध, एक्सरसाइज, गोळ्या, रोजचं रुटीन हे नियमित तेव्हापासून मी चालू केलं. जुलैमध्ये इथे माझी ट्रीटमेंट सुरू झाली. आता 6 महिने पूर्ण झाले. आता मी पूर्णपणे बरी आहे. माझं आता लाईफ व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे मी इथल्या डॉक्टरांचे, सगळ्या डॉक्टरांचे आणि इथल्या ट्रीटमेंटबद्दल अगदी खात्रीपूर्वक सांगू शकेन की कोणालाही जर असा काही प्रॉब्लेम झाला spine चा तर त्यांनी जरूर या क्लिनिकला भेट द्यावी.
अगदीच. तर डॉक्टर, आता जसं आपण हा अनुभव पाहिलेला आहे की कशा पद्धतीनं विना ऑपरेशन देखील उपचार होतात आणि त्यांनी स्वतः त्यांचा अनुभव आपल्याला सांगितलेला आहे आणि असे खरं तर हजारो रुग्ण आहेत ज्यांना तुम्ही बरं देखील केलंय. ज्या आजारांविषयी आता आपण बोलतोय त्यात आणखीन एक गोष्ट बोलली जाते ती म्हणजे स्पायनल इंजेक्शन. तर याबद्दल देखील सविस्तररित्या आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
स्पायनल इंजेक्शन्स म्हणजे बेसिकली ज्यावेळेला काही दुखणी असतात ही जर फक्त साध्या ट्रीटमेंटने बरी होणार नसतील तर आम्ही त्याला स्पायनल इंजेक्शन प्रोसिजर्स करतो. स्पायनल इंजेक्शनचे बरेच प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा इंजेक्शन्सला कुठल्या पद्धतीनं आणि कुठल्या रुग्णांमध्ये करतो हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जे रुग्ण आहेत त्याचं योग्य पद्धतीनं सिलेक्शन करणे, कारण निवड करणे हे फार महत्त्वाचं आहे. कारण अशा प्रकारचे खूप इंजेक्शन प्रोसिजर्स आजकाल अवेलेबल असतात, परंतु कुठल्या रुग्णात कुठली इंजेक्शन प्रोसिजर करायची हे व्यवस्थित जर झालं तर त्या रुग्णाला त्याचा खूप फायदा होतो. याच्यामध्ये आपण ते इंजेक्शन कुठे देतो त्यानुसार वेगवेगळे प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये इपिड्युरल इंजेक्शन्स आहेत, फॅसेट जॉईंट, जसे मणक्यामध्ये काही जॉईंट्स असतात, गुडघ्यासारखे जॉईंट ज्याला फॅसेट जॉईंट्स म्हणतात, त्याचे इंजेक्शन त्याला फॅसेट जॉईंट्स म्हटलं जातं. त्याचप्रमाणे जे काही डिस्क जी चकती आहे त्याच्यामध्ये जे इंजेक्शन दिले जातात त्यांना डिस्क इंजेक्शन्स आम्ही म्हणतो. त्याचप्रमाणे काही गँग्लियॉन असतात spine च्या जवळ, ज्याला सिम्पॅथेटिक गँग्लियॉन म्हणतात, त्याला इंजेक्शन दिलं त्याला सिम्पॅथेटिक गँग्लियॉन ब्लॉक म्हटलं जातं. तर असे वेगवेगळे स्पायनल इंजेक्शनचे प्रकार आहेत आणि प्रत्येकाचा उद्देश हा वेगळा आहे. तर हे इंजेक्शन जे आहेत हे युजली आम्ही अगदी डे केअर पद्धतीच्या प्रोसिजरमध्ये करतो, म्हणजे ज्या ठिकाणी बहुतांश इंजेक्शन हे करून रुग्ण त्याच दिवशी घरी जाऊ शकतो. त्याचबरोबर हे लाईव्ह सीएम गायडन्समध्ये केले जातात, ज्या ठिकाणी आपण ॲक्च्युली पाहत असतो की हे जी निडल आहे, जी सुई आहे ती एक्झॅक्टली कुठल्या ठिकाणी जात आहे आणि त्या ठिकाणीच ते जाऊन औषध सोडायला पाहिजे. हे स्थानिक भूल म्हणजेच लोकल ॲनेस्थेशिया देऊन केले जातात मोस्ट ऑफ the injections आणि त्याचबरोबर हे अगदी सेफ आहेत, म्हणजे रिलेटिव्हली जर तुम्ही हे सर्जरी बरोबर जर कम्पेअर केलं तर निश्चितच खूपच सुरक्षित अशा पद्धतीचे हे इंजेक्शन्स आहेत आणि खूप इफेक्टिव्ह पण आहेत. त्यामुळे स्पायनल इंजेक्शन्स हा एक फार महत्त्वाचा ट्रीटमेंटचा भाग आमच्या integrative मेडिसिन ट्रीटमेंटमध्ये आम्ही करतो. याच्यामध्ये मी एक तुम्हाला ॲनिमेशन दाखवतोय, ज्या ठिकाणी तुम्ही पाहाल की एक ट्रान्सफोरामिनल इपिड्युरल नावाचं आम्ही इंजेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे, ज्या ठिकाणी रुग्णाला sciatica चा आजार असल्यामुळे त्याला आम्ही एक जागच्या जागी भूल देऊन त्या ठिकाणी हे इंजेक्शन दिलं. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रान्सफॉरामिनल इंजेक्शन्स आम्ही करत असतो.
अगदीच, त्यामुळे आता आपली जीवनशैली बदलत चालली आणि अनेकांना ऑफिसमध्ये किंवा एकाच जागेवर बसून slipdisc किंवा sciatica हे सगळे आजार होत असतात. मात्र आता घाबरण्याची गरज नाहीये, कारण याच्यावर विना ऑपरेशन देखील उपचार आहेत आणि हे उपचार जर तुम्हाला घ्यायचे असतील आणि याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आपल्या विषयासंदर्भात आपण डॉक्टरांकडून आणखीनही जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आरोग्यम धन संपदामध्ये आपलं स्वागत. आरोग्यम धन संपदामध्ये आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर किरण शेटे. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण sciatica असेल किंवा slipdisc असेल याविषयी सांगितलं आणि इंजेक्शन देखील आता आले आहेत, कशा पद्धतीनं त्यावर उपचार होतात हेही तुम्ही म्हटलं. मात्र एखाद्या रुग्णाला जर इंजेक्शनची गरज लागली तर त्यानंतर देखील काही बहुविध उपचार त्याच्यावर आपल्याला करता येतात, याबद्दलही आम्हाला काय सांगाल?
निश्चित आम्ही जसं मी बोललो की इंजेक्शन नंतर आमच्याकडे आम्ही integrative मेडिसिन फॉलो करतो. तर ह्या integrative मेडिसिन म्हणजे ट्रॅडिशनल आणि मॉडर्न ह्या दोन्ही सायन्सची सांगड घालून त्याच्यामध्ये रुग्णाला सगळ्यात बेस्ट उपचार देऊन ऑपरेशनशिवाय आपण कसं बरं करू शकतो याचा आमचा आत्ताच याच महिन्यामध्ये एक शोध निबंध इंटरनॅशनल पबमेड इंडेक्स जर्नलमध्ये देखील पब्लिश झालेला आहे. कारण हा एक फार महत्त्वाचा शोध निबंध आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्या मॉडर्न आणि आयुर्वेदा, योगा ह्या सगळ्या सायन्सेसला एकत्र घेऊन कसं रुग्णाला पूर्ण बरं करतो याबद्दल विस्तृत माहिती देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जसं मी मगाशी सांगितलं की आमची integrative मेडिसिन ही टीम आहे, ही सगळी एकत्र काम करते आणि साधारण 10 ते 12 दिवसामध्ये ह्या ट्रीटमेंट्स केल्या जातात. या संदर्भात एक छोटी रुग्णाची प्रतिक्रिया पाहिजे तर आपण बघूया.
माझे नाव अशोक नाना वनमाळी. मी राहणारा बॉम्बेचा आहे. मला खूप त्रास होत होता. माझ्या पायाला, माझ्या कमरेला, सगळ्या ठिकाणातून त्रास होत होता. मी हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट घेतली, एक महिना ट्रीटमेंट घेतली, परंतु मला काही त्याचा फरक झाला नाही. शेवटी माझ्या सुनेने मला चांगलं डिसिजन दिलं, पप्पा तुम्ही इथे चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला तिथे सर्व डॉक्टरांची ओळख करून देतो आणि सांगतोय. ठीक त्याचप्रमाणे मी इथे आलो, ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. नंतर माझी ट्रीटमेंट म्हणजे माझ्या दुखण्याच्या भागात इंजेक्शन दिले गेले आणि 10 ते 12 दिवस मला ह्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट दिली. ती ट्रीटमेंट इतकी सुंदर होती की डॉक्टरांनी तसेच माझ्या दुसऱ्या आणखीन असलेले सिस्टर, डॉक्टर यांनी मला खूप चांगलं मदत केली आणि त्याच्यामुळे मी एकदम व्यवस्थित ठणठणीत झालो. आज मला कोणताही त्रास होत नाही.
या क्लिनिकमध्ये येऊन कोणालाही दुखापत वगैरे काय झालं असेल, सांधे दुखणे किंवा कंबर दुखणे किंवा कुठेही दुखणं झालं असेल तर या क्लिनिकमध्ये येऊन त्याचा उपभोग घ्यावा हीच माझी इच्छा आहे. आणि आमच्यासाठी जे डॉक्टरांनी चांगले सहकार्य केले त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.
तर आत्ताच डॉक्टर आपण आणखीन एका रुग्णाचा अनुभव पाहिला आहे. त्यामुळे sciatica असेल, slipdisc असेल, या आजारांवर आता घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण आपल्याकडे त्या पद्धतीचे उपचार आहेत. मात्र जिथे उपचार असतात तिथे रुग्णांच्या मनात काही समज गैरसमज देखील असतात. जसं की स्पायनल इंजेक्शनची जी प्रोसिजर आहे त्या बाबतीत देखील बरेच समज गैरसमज आहेत, तर ते आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही कसे दूर कराल?
निश्चित अगदी फार महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात की फार गैरसमज आहेत. आज आपल्याकडे ह्या डिजिटल मीडियामुळे जसं आपण म्हणतो की बऱ्याचशा काही चुकीच्या बातम्या देखील पसरल्या जातात, तसं याचे गैरसमज देखील खूप आहेत. तर त्यातले काही गैरसमज मी नक्कीच दूर करू इच्छितो, ज्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा विषय रुग्ण मला येऊन विचारतात की याचा आम्हाला स्टेरॉइड दिलं जाणार का आणि त्याचं काय होणार. मला पहिलं एक सांगायचं आहे की spineinjection मध्ये प्रत्येक इंजेक्शनला स्टेरॉइड देण्याची गरज नसते आणि काही ठिकाणी जे दिलं जातं याच्याबद्दलही आपण एक समजून घेऊया की स्टेरॉइड हे सगळ्याच ठिकाणी चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी दुष्परिणाम होणार आहे असं नाही आहे. स्टेरॉइडमध्ये देखील काही प्रकार आहेत. आपल्या शरीरामध्ये देखील कॉर्टिकोस्टेरॉइड्स तयार होतात आणि त्याचा शरीराच्या रचनेसाठी आणि कार्यासाठी फार महत्त्वाचा भाग आहे. त्याच्याशिवाय आपलं जगणं देखील अवघड होऊ शकतं. परंतु काही स्टेरॉइड जे आहेत, उदाहरणार्थ अँड्रोजेनिक स्टेरॉइड्स आहेत की ज्याचा काही वेळेला दुरुपयोग आणि अतिउपयोग केला जातो, जसं की काही बॉडी बिल्डिंग किंवा काही स्पोर्ट्समध्ये याचा दुरुपयोगही होतो आणि त्या ठिकाणी मात्र याचे दुष्परिणाम दिसू शकतात. जसं तुम्ही म्हणाल की कुठल्याही पद्धतीचं इंजेक्शन असेल, म्हणजे अगदी इन्सुलिन असेल, ते तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने घेतलं, राईट, तर त्याचा तुम्हाला दुष्परिणाम नक्की होणार. सो स्टेरॉइडचं किंवा कुठल्याही इंजेक्शनचं मी म्हणेन चार महत्त्वाचे घटक आहेत जे तुम्ही लक्ष दिले पाहिजेत. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारचं इंजेक्शन घेताय, जसं शरीराला जे थेरॉपिटिक आहे, जे फायद्याचं आहे ते जर तुम्ही घेतलं, जसं आपण ग्लुको किंवा कॉर्टिकोस्टेरॉइड घेतलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. डोस किती प्रमाणात घेताय तुम्ही, म्हणजे योग्य डोस घेताय का तुमच्या वजनाच्या प्रमाणे, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याचबरोबर तुम्ही जे इंजेक्शन देताय ते कुठे देताय, कुठल्या मार्गाने देताय. जसं आपण spine मध्ये बऱ्याच वेळा इपिड्युरल इंजेक्शन दिलं जातं आणि हे FDA approved आणि बरेचसे वर्षानुवर्ष त्याची ट्रीटमेंट चालू आहे आणि ते खूप सेफ पद्धतीनं दिलं जातं, त्यामुळे त्याचाही तसा काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही आहे. आणि त्याचबरोबर आपण किती वेळा ते दिलं जातं तेही फार महत्त्वाचं आहे. जसं की तुम्ही हे दररोज इंजेक्शन घेताय का, एकदा घेतलं म्हणून त्याला काही तुम्हाला त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत किंवा होण्याची काही भीती नाही आहे. त्यामुळे मला वाटतं तो प्रश्न तुम्ही नक्कीच डोक्यातनं काढून टाका की स्टेरॉइड आहे म्हणून मला काहीतरी होईल.
त्यानंतर एक दुसरा गैरसमज असतो की देताना मला खूप दुखतं का, दुखेल का? तर मला एक इथे सांगायचं आहे की हे इंजेक्शन देत असताना आपण स्थानिक भूल देऊन देतो, म्हणजे जागच्या जागी लोकल ॲनेस्थेशिया देऊन दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला अगदी देताना फक्त जाणवेल की काहीतरी देत आहेत, पण दुखणार नाही, आणि हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हे लाईव्ह गायडन्समध्ये असल्यामुळे योग्य ठिकाणी दिलं जातं, त्यामुळे दुसरं कुठे जाऊन दुखण्याची पण शक्यता या ठिकाणी नसते. ॲक्च्युली बरेचसे रुग्ण हे तर येऊन लगेच तासाभरात चालत घरी पण जातात, त्यामुळे अजिबात या ठिकाणी असं दुखण्याची काही भीती बाळगण्याचं काही कारण नाही आहे. अजून एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे यानं दीर्घकाळ मला आराम मिळणार आहे का? तर मला एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करायची आहे की या ठिकाणी रुग्णाची निवड आपण कशी करतो हे फार महत्त्वाचं आहे. कुठल्या रुग्णामध्ये ते इंजेक्शन दिलं जातं, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण कुठल्या प्रकारचं टेक्निक किंवा तंत्र हे वापरतो आहे, कारण ह्याच्यात बरेचसे पद्धतीचे मेथड्स आणि टेक्नॉलॉजीज आहेत, त्यामध्ये कुठलं तंत्र आहे आणि कुठलं वापरतो त्यानुसार ते ठरलं जातं की तुम्हाला किती आराम पडणार आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण याला लॉंग टर्म देण्यासाठी त्यानंतर काही व्यायाम करतो का? तर अशा पद्धतीनं मला वाटतं हे गैरसमज तुम्ही नक्कीच काढून टाका. अगदी सेफ आणि इफेक्टिव्ह अशा पद्धतीची ही प्रोसिजर आहे.
खरं तर आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून रुग्णांच्या मनात जे समज गैरसमज आहेत ते तर तुम्ही दूर केले, मात्र एकंदरीतच जे प्रेक्षक आता आपल्याला पाहतायत त्यांना देखील तुम्हाला काही संदेश द्यायचा आहे का, अगदी थोडक्यात?
मी निश्चित हे सांगू इच्छितो की कुणालाही या ठिकाणी जर पाठदुखी किंवा सांधेदुखी कुठल्याही प्रकारचं दुखणं असेल तर त्याला अंगावर काढू नका आणि निश्चितच त्याचा लवकरात लवकर एक्सपर्ट किंवा तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन इलाज करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही पद्धतीने आपण आजाराला स्वतःकडे ओढवून घेण्याआधी आपला आहार, त्याचप्रमाणे आपले लाईफस्टाईल आणि दररोजचे व्यायाम याच्यावर नक्की फोकस करा. अजून एक गैरसमज याच्यामध्ये विचारला जातो की काही गुंतागुंत किंवा कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता आहे का? तर हे इंजेक्शन जर आपण प्रॉपर टेक्निकने जर केलं, प्रॉपर एक्सपर्टीजच्या अंडर आणि अंडर प्रॉपर एन्व्हायरमेंट, तर या ठिकाणी कॉम्प्लिकेशन्स किंवा गुंतागुंत होण्याची शक्यता खूप कमी असते. कारण या ठिकाणी लाईव्ह एक्सरेचं गायडन्स केलं जातं आणि त्या ठिकाणी डाय सुद्धा वापरला जातो, ज्या ठिकाणी आपण हे इंजेक्शन कुठे एक्झॅक्टली जात आहे हे आधी कन्फर्म करत असतो, आधी निश्चित करत असतो आणि मगच ते दिलं जातं. त्यामुळे त्याबद्दलही फार काही भीती बाळगण्याची काही कारण नाही आहे.
तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला मान, पाठ, सांधेदुखी असे आजार असतील तर त्याकडे दुर्लक्ष न करता वेळीत त्यावर निदान करणं गरजेचं आहे. आणि यासाठी जर तुम्हाला अधिक मार्गदर्शन हवं असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही थेट डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात आणि खरं तर रोजच्या जीवनात आपल्याला हे त्रास होत असतात आणि याकडे दुर्लक्ष न करता ट्रीटमेंट नेमकी कशी करावी याविषयी आज तुम्ही आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you very much.
त्याचबरोबर आरोग्यम धनसंपदामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.